आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही सर्वजण या ठिकाणी त्यांना त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करायला त्यांच्या बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक स्थळी गेलो होतो. अभिवादन केलं आणि बाबासाहेबांनी त्या काळात सुद्धा आपण बारकाईने जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जो विचार दिला होता, सर्व धर्म समभाव समतेचा, आणि त्याचबरोबर महाराजांचे जे काही ध्येय धोरणं होते महिलांच्या संदर्भात, वय वयस्कर लोकांच्या संदर्भात, शेतकऱ्यांच्या संदर्भात, दीनदलित म्हणण्यापेक्षा जे उपेक्षित वर्ग आहेत त्यांच्या संदर्भात, मुलं लहान मुलांच्या संदर्भात, हे सर्व जर आपण जर पाहिलं तर ह्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेबां आंबेडकरांच्या हातून जे ह्या देशाची राज्यघटना त्यांनी जी लिहिली, ज्याला आपण संविधान म्हणतो, हे करत असताना त्यांनी एवढे बारकावे त्यात पाहायला मिळतात की कोणावरती अन्याय होऊ नये अशा प्रकारे आपलं देशाचं संविधान आहे. आज अभिमान देखील वाटतो की बाबासाहेबांचं प्राथमिक शिक्षण हे आपल्या साताऱ्यात झालं आणि काल जिथं भीम फेस्टिवल झालं त्या शेजारी जो राजवाडा आहे त्या राजवाड्यात त्यांचं शिक्षण झालं, प्राथमिक शिक्षण. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून प्रवास करत करत मग उच्च शिक्षणाकरता एल्फिन्स्टन कॉलेजला तिथं त्यांनी प्रवेश घेतला आणि नंतर मग राजर्षी शाहू महाराज असतील, सयाजी महाराज असतील गायकवाड, ह्या लोकांनी एकूण बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनात असणारे जे काय समाजाबद्दल जी एक तळमळ होती त्यामुळं मोठ्या प्रमाणात त्यांना स्कॉलरशिप्स देण्यात आल्या. पण मात्र खऱ्या अर्थाने म्हणजे संपूर्ण ह्या जगात वेगवेगळ्या देशांचे जर आपण त्यांच्या राज्यघटना किंवा संविधान जे कॉन्स्टिट्यूशन ज्याला आपण म्हणतो ते जर पाहिले आणि आपलं आपण आपलं राज्यघटना जर पाहिली तर ह्या जमीन आसमानचा फरक एवढ्या करतायत, कारण एवढे बारकावे कुठल्याच देशाच्या राज्यघटनेमध्ये नाही आहे. किंबहुना सगळ्यात मोठी लोकशाही असणारा आपला हा भारत देश, त्यात दुसऱ्या कुठल्याही देशामध्ये एवढे वेगवेगळे जातीचे जात जातीतले लोकं पाहायला मिळत नाही. आणि हे संपूर्ण संविधानचं गठन करत असताना, त्याचं संपूर्ण तयार बनवत असताना, तयार करत असताना कुठल्याही समाजावरती अन्याय होणार नाही अशा प्रकारे त्यांनी जे काही संविधान लिहिलं आहे, खरोखर ही या देशाला त्यांनी दिलेली फार मोठी देण आहे, त्यांच्या माध्यमातून मिळालेली देण आहे. किंबहुना छत्रपती शिवाजी महाराजांचे त्या काळातले जे विचार लोकशाहीच्याबद्दल, वेगवेगळ्या समतेच्याबद्दल असेल, राज्यकारभाराच्या बाबतीत असेल, हे सर्व कुठेही उणीव न ठेवता आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण हे ते राज्यघटना जी लिहिली त्याबद्दल त्यांचं जेवढं त्यांना धन्यवाद आपण देऊ तेवढे तेवढं थोडंच आहे. सर्वसामान्य म्हणजे बहुजन समाजातल्या लोकांनी शिक्षण घेतलं पाहिजे आणि त्यामुळे त्यांनी जे काही विचार दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावरती बहुजन समाजातल्या जे तरुण आहेत त्यांनी शिक्षणाकडे धाव घेतली. शिक्षण आपण त्यांना माहीत, बाबासाहेबांना माहीत होतं की शिक्षणाशिवाय आपले विचारात व्यापकता येत येणार नाही कोणाच्याही, आणि जोपर्यंत व्यापकता येत नाही तोपर्यंत प्रगती होणार नाही. आणि त्या अनुषंगाने त्यांनी संपूर्ण म्हणजे या देशाचं नशीब की असे अनेक जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर जे जे म्हणून ज्यांनी योगदान मोठ्या प्रमाणावरती समाज घडवण्याचं काम केलं, त्यापैकी आज महात्मा फुले असतील, लहुजी वस्ताद असे आणि म्हणजे एवढे आदर्श घेणं यांचं आपण घेऊ शकतो, असे एवढे महान म व्यक्ती होऊन गेले. आणि त्यापैकी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना तर विसरून चालणार नाही. किंबहुना त्यांनी दिलेलं जे काय संपूर्ण आहे, मला तर खरं हसूच येतं की अनेकदा असं म्हणजे कोण म्हणजे ह्यांना ते बुद्धी सुचती तरी कशी की संविधान बदललं जाईल. संविधान कोणीच बदलू शकत नाही आणि ज्या दिवशी संविधान बदललं गेलं होणार नाही तर समजा की या देशाच्या अखंडतेला फार मोठ्या प्रमाणावरती धोका निर्माण होईल. कारण प्रत्येक जो काय प्रत्येकाचं न्याय मिळण्याचं काम या संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी जे काय घटनाक्रम जो आखला आहे त्याचं म्हणजे म्हणजे खऱ्या अर्थाने म्हणजे त्यांची त्यांचे त्यांची जी कल्पकता आहे याला दाद दिलीच पाहिजे. आणि जास्तीत जास्त असे ज्यावेळेस आपण जयंत्या साजऱ्या करतो त्यावेळेस आपणसुद्धा आपल्या स्वतःच्या आयुष्यातसुद्धा आपल्या परीने जे जे म्हणून अशा लोकांचे जे काही चांगले विचार आहेत हे पुढच्या पिढीपर्यंत पोचण्याचं काम आपण करणार आहोत. बाबासाहेब हे त्या ठिकाणी जिथं राहत होते, कालच आम्ही संदीप असतील, मग अण्णा असतील, बापू असतील, सगळ्यांची मागणी अनेक दिवसापासून आहे की तिथं जिथं त्यांचं जिथं त्यांचा रहिवास होता तिथं ते राहायचे, ते सुद्धा शासनाने ते द्यायला तयार आहेत. मला वाटतं आमण्यांचं ते घर आहे, तर निश्चितपणे त्याचासुद्धा ते करणं गरजेचं आहे. कारण की मोठी म्हणजे या लंडनला जे त्यां तिथं त्यांनी शिक्षण प्राप्त केलं ते सुद्धा लंडनचं ते सुद्धा स्मारक ब बनवलं गेलं. यांनी.
आणि फार काय बोलण्यापेक्षा एवढंच सांगेन की असे लोक होणे नाही.
महाराज तुम्ही आता जसा उल्लेख केला, आम्ही घेऊन खरं तर आत्तापर्यंत ते व्हायला हवं होतं, एवढी वर्ष झालं त्याच्यासाठी पाठपुरावा करतायत संघटना, पण त्याचबरोबर जी शाळा आहे प्रतापसिंह हायस्कूल त्याची सुद्धा पडझड झालेली आहे, त्याच्याकडेही दुर्लक्ष आहे. कुठेतरी या वास्तू खरं तर जतन करणं गरजेचं आहे असं नाही वाटत तुम्हाला?
काय माहिती आहे का की एकतर ह्या संपूर्ण तुमच्या आर्ज आर्किओलॉजिकलच्या ह्याच्यात येतं आहे, हेरिटेजच्या ह्याच्यात, आणि त्यामुळं थोडं काय करायचं झालं म्हणजे त्या डागडुजी म्हणा, संपूर्ण प्रोसेसच एवढी लेंदी आहे. वास्तविक आता जो असणारा राजवाड्याचा हा भागच आहे ही शाळा, तो राजवाडा जोपर्यंत तिथं कोर्ट चालू होतं तेवढं चांगलं होतं, कारण त्याला मेंटेनन्स होत व्हायचं. नंतरच्या काळात भरपूर पडझड झाली. आर्चे आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटशी आम्ही संपर्कात आहोत, किंबहुना आम्ही संबंधित मंत्र्यांना सुद्धा त्यांची भेट घेतली आहे. मी म्हणलं एकतर कालांतराने एकतर शासनाने तिथं काहीतरी करावं, अन्यथा अशा वास्तू बांधून होणार नाही आणि एक दिवशी सगळ्या जमीनदोस्त म्हणजे कोलॅप्स होतील. या नजदीकच्या काळात आता हे करतोय आपण, पण निश्चितपणे याच्यावर क्विक ॲक्शन होणं गरजेचं आहे.
महाराज साहेब, परवा तुम्ही रायगडावर भाषण केलं, त्या दरम्यान अमित शहांकडे काही मागण्या केल्या, तर त्यातली महत्त्वाची मागणी होती की महापुरुषांचा अवमान करणारी जी वक्तव्य होतात आणि याच्याबाबत कुठेतरी कायदा झाला पाहिजे. मग या या मागणीनंतर अमित शहांची प्रतिक्रिया काय होती किंवा ते त्यांच्याशी काय बोलणं झालं का?
नाही, कुठं बोलणं झालं, तुम्ही सगळे म्हणजे तुम्ही म्हणलं तुमचे लोक तुमचे प्रतिनिधी होतेच, तर कार्यक्रम संपल्यानंतर ते गेले. आता त्यांनी ऑलरेडी घोषणा तर केलं, मुख्यमंत्र्यांनी केलं आणि ते करणार.
आपण आज निळा शर्ट घातला, एकदम हटके आहे काय?
नाही, हटके असं नाही काय, पण शेवटी मला एक सांगा की रंग म्हणजे इंद्रधनुष्य रेनबो ज्याला म्हणतो त्यात सात रंग असतात. हा चांगला हा वाईट का काय, निळा रंग नेहमीच माझा आवडता राहिलेला. आणि रंगात काय तसं बघायला गेलं आपण सगळे एक आहोत. धर्म मान मनुष्य हा एकमेव धर्म आहे. ऊसनी असं कुठं ना छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी मानलं ना त्यांच्या पश्चात जेवढे जेवढे समाजसुधारक समाजाला दिशा देण्याचं काम केलं ना त्यांनी त्याची कधी प्रभा पर्वा केली. किंबहुना तसं पाहायला गेलं तर मला खरंच म्हणजे हे अलीकडच्या काळात मी कालसुद्धा बोललो की पूर्वी समाजाचा लोक ह्या अगोदरची पिढी किंवा हे समाजाचा जास्त विचार करायचे आणि मग शेवट आपला. अलीकडं काय कोणास ठाऊक जास्तीत जास्त व्यक्तिकेंद्रितपणा पाहायला मिळतो आणि ज्यांच्यामुळं तेढ निर्माण करायचं काम होतं, हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. आणि हे जे लोक तेढ निर्माण करतात, तो ह्या जातीतला त्या जातीतला, मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की प्रत्येकाला उदंड आयुष्य लाभो, पण शेवटी एखादं आणि दुर्दैवाने एखादं कोणाला तसं होऊ नये, कोणी आजारी पडू नये, पण त्यावेळेस किंवा एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला किंवा असं म्हणजे कोणाच्या नशिबी ते येऊ नये, पण त्यावेळेस मला मला सांगा, आपण कधी जातीचा विचार करत नाही, त्यावेळेस ब्लड ग्रुपचा आपण विचार करतो की माझं ब्लड ग्रुप काय आहे, ए नेगेटिव्ह, तर ए नेगेटिव्हचं मला रक्त मिळतं आहे का, पण ते कोणाचं आहे आपण विचार करत नाही त्यावेळेस का? आणि त्यामुळं सगळे एक आहे. आणि ह्या भावनेतनं छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत, बाबासाहेबांचे विचार आहेत, ह्याच्यातनंच एकी आणि एकतेच्या माध्यमातूनच प्रगती आणि महासत्तेकडं आपण वाटचाल करू शकतो. ज्या दिवशी जास्तीत जास्त जातीवाद निर्माण म्हणजे निर्माण जे लोक करतायत त्यांना कळकळीची विनंती आहे की ते थांबावं, नाहीतर देशाचे तुकडे व्हायला फार काळ लागणार नाही.
महाराज, तुम्ही अं, मुलींच्या शाळेवरून एक विधान केलं, त्याच्यावरून बराच गदारोळ झाला, पण त्याला काही रेफरन्स
हां,
फुलेवाड्यामध्ये जी मुलाखत तुम्ही दिली ना.
मुलींच्या शाळेच्या बद्दल एक विधान केलं होतं.
अहो एक लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराज आपण त्यांचे त्यांना आदर्श मानतो, बरोबर? मग तुम्हाला असं म्हणायचं आहे की महाराजांच्या अगोदर लोक जन्माला आले नव्हते का? होतेच ना.
शहाजी महाराज राजे हे महाराजांचे वडीलच होते. आज ते संपूर्ण राजमुद्रा जर बघितली किंवा गनिमी कावा, हे कानमंत्र हे महाराज शहाजीराजेंनी त्यांना दिलं समजा. आणि हे जे विचार महाराजांनी दिले सर्व धर्मसमवाचे, म्हणजे जो विचार शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हाच बाबासाहेबांचा जो विचार आहे तोच. संघटित झालं नसतं तर आपण लोकशाही, आज लोकशाही अस्तित्वात आली असती का? म्हणजे स स्वराज्याची स्थापना झाली होऊ शकली असती.
नाही, थोरले प्रतापसिंह महाराजांनी पहिली शाळा सुरू केली तर त्याच्या त्याचं अनुकरण महात्मा फुलेंनी केलं असं तुम्ही जे विधान केलं होतं.
हो, तेच तेच की आता ते नाही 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 अनु मला एक सांगा, म्हणजे त्या विचारांनी ते पुढं गेले. मी काय असं म्हणत नाही, बट जर कोणाला आता जे कोण आता त्यांनी सांगितलं ते खासदार उदयनराजे यांनी जे काय आता त्यांचं काय त्याला म्हणतात, अभ्यास त्यांचा फार मोठा आहे, त्याबद्दल मला काय बोलायचं नाही. तेव्हा माहीत नसतं महाराजांनी त्या थोरले प्रतापसिंह महाराजांनी बऱ्याचशा लोकांना माहीत नाही की आज संपूर्ण महाबळेश्वर त्यांनी बसवलं, कासचं धरण त्यांनी बांधलं, वेण्णा नदीवरचं धरण त्यांच्या हातून झालं. त्याचबरोबर इथून साताऱ्यापासून पुण्यापर्यंत रस्ता त्यांनी बनवला स्वखर्चातून. हे हे संपूर्ण करत त्याच प्र प्रकारे महात्मा फुलेंनी देखील त्यांनी जे काय ते उद्योजक होते, कॉन्ट्रॅक्टर लाईनमध्ये होते, त्यांनी जे जे काय त्यांनी संपत्ती गोळा केली ती से तीसुद्धा लोकांच्या सेवेसाठी त्यांनी अर्पण केली. कात्रजच्या बोगद्यात त्यांचं योगदान आहे. त्यानंतर महिला च्या शिक्षणावर त्याच्या संदर्भात त्यांचं आणि सावित्रीबाईंचं त्यां दोघांचं मोठं योगदान आहे. हे नाकारत नाहीच आहे ना. पण पहिली शाळा ही जी चालू झाली, आता मला सांगा शेवटी एज डिफरन्स आहे का नाही मला सांगा. या वेळेस जर तुम्ही बघितलं तर थोरले प्रतापसिंग महाराजांचा अंत ज्यावेळेस झाला, म्हणजे त्यांचं लाईफ स्पॅन ज्याला म्हणतो आपण, त्यावेळेस मला वाटतं की म्हणजे जे आता मी माहिती घेतली त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुलेंचं वय ऐन तारुण्यात होते, म्हणजे वीस एकवीस बावीस त्यांचं वय होतं. त्यामुळे मी कम्पेअर असं करत नाही. म्हणायचं आता कोणी पण काय म्हणतं की त्यांनी असं केलं आणि अनुकरण केलं. एखादी चांगली गोष्ट समजा दुसरे कोणी केली असेल तर आपण ती आपल्या आयुष्यात त्याचा आपण उपयोग, आपण आपल्या माध्यमातून त्याचं अनुकरण किंवा जो काय शब्द असेल त्या शब्दात मला जायचं नाही.
बरं सर, सव्वीस अकरा हा हमल्यातील मास्टर माइंड तहव्वूर राणाला अटक केली आहे. त्याच्यात पूर्ण कसाबला जशी हे केली होती न्यायप्रणाली केली तशीच केली जाईल असं मा पूर्वीचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणनी केले. तर आपल्या याच्यात मत काय आहे?
काय म्हणले बाबा, काय म्हणले दुसरे बाबा?
पृथ्वीराज चव्हाण म्हटले की जे न्यायप्रणालीने केली निष्पक्षपणाने त्याची प्रक्रियेची जाच केली पाहिजे, तपासणी, आणि तशीच त्याचे न्यायनिवाडा केला पाहिजे.
मुळात कसं आहे, आपले जे कायदे आहेत ना त्यात मोठ्या प्रमाणात बदल खूप होणं गरजेचं आहे. कारण एक प्रकारची जी भीती आहे ती आता उरलीच नाही. आज मला सांगा ना, तोही तो कसा येतो आहे, ते एवढं लोकांची हत्या करून जातो, म्हणजे निष्पाप लोकांची. आज ह्याला ह्याचं नाव काय,
तैबूर
राणा ना,
तैबूर राणा.
तैमूर राणा.
तैमूर. आता मला सांगा, एवढ्या वर्षानंतर त्यात आता आणलं त्याला, ह्या गोष्टी मग बाकीच्या देशांमध्ये का म्हणजे घडत जरी असल्या तर त्याचा न्यायनिवाडा लवकर झाला पाहिजे, जे काय असेल. आणि ह्या अशा लोकांना जे काय असेल शासन त्यांचे एवढं म्हणजे पब्लिकली त्यांना त्यांचे एवढे हाल झाले पाहिजे, जेणेकरून परत कोणी धाडस नाही केलं पाहिजे असं कृत्य करण्या करायचं. कोणाची बहीण गेली, कोणाचा मुलगा गेला, लहान मूल गेलं, चांगले ऑफिसर्स गेले.
महाराज, राजभवनामध्ये तुम्ही मागणी केलेली होती छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं, परत कायदा करा म्हणून मागणी केली. मग तुमच्या मागण्यांना दाद मिळत नाही का भाजप पक्षाकडून?
दिली की सांगितलं ना करणार म्हणून, त्यांनी घोषणाच केल्या ना, काय केलं? हे तर मागं तर जर पाहायला गेलं तर हे काँग्रेसच्या काळातच घोषणा झालं व्हायला पाहिजे होतं, कारण की एवढे वर्ष काँग्रेसच काँग्रेसने रा राज्य केलं आहे देशावरती.
त्यानंतर त्यांच्यानंतर ही घोषणा करायला हवी होती शिवसेनेनी करायला पाहिजे होती बाळासाहेबांच्या काळात, कारण की <laughs> ना म्हणजे महाराजांचं नावाचीच तर नावाचाच पक्ष आहे. शिव म्हणजे काय? शिवाजी महाराज, शिवसेना, त्यांनीसुद्धा केलं. मग मी यांना सांगितलं की उठ सूट कोणी पण, जणू काय जसं किरकोळीत म्हणजे असं राजमातांच्या बाबतीत तुमच्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराज या संभाजी, काय कारणच नाही. आपण ज्यांना त्यांचं एक आदराचं ज्यांना स्थान दिलं देव्हाऱ्यात, त्या बाबतीत म्हणलं हे तर मागं व्हायला पाहिजे, त्यांनी केलं नाही. म्हणलं हे जर हे करणं गरजेचं आहे, त्यांनी मान्य केलं आणि फार चांगलं झालं. म्हणजे मी तर म्हणेन की माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं जर काम कुठलं असेल तर हे सगळं माझ्या हे मी सुचवलं आणि झालं. खरं वास्तविक आता प्रत्येकजण महाराजांच्या नावाचा उल्लेख घेऊनच श्री गणेशाला सुरुवात करतो, तर हे मागंच व्हायला पाहिजे होतं. आणि आता तुम्ही जे ह्याचं बद्दल गव्हर्नर हाऊसच्या बद्दल तो प्रश्न विचारला, अहो अठ्ठेचाळीस एकर म्हणजे झालं काय मला सांगा ना. अहो अगदी गव्हर्नर म्हणजे अगदी मी म्हणतो ते हे असं म्हणजे आठ एकर पण खूप झाली ना. आणि जर समजा ज्या वेळेस तिथं राष्ट्रपती जेव्हा येतात कुठल्याही राज्यामध्ये जातात त्यावेळेस ते गव्हर्नर हाऊसलाच उतरतात. मग अशा वेळेस तुम्ही तेवढ्या काळाला राष्ट्रपती काय महिने महिने थोडी थांबतात. जे काय त्यांचा दौरा असेल किती मग दिवसाचा असेल तेवढ्या दिवस तुम्ही सिक्युरिटी पर्पजसाठी तुम्ही ते संग्रहालय बंद ठेवा ना. आज किती जरी तुम्ही विचार केला, आयडिया चांगली, संकल्पना चांगली, फॅन्टॅस्टिक आहे, कुठली अरबी समुद्राच्या मध्ये. आज मला सांगा तिथं उद्या एन्व्हायरमेंट हे ते निसर्गाच्या समोर तर आपण काहीच नाही. आणि मग जरी हे केलं तर लिमिटेशन येतात ना. तुम्ही तुम्ही तिथं म्हणजे पाईल फाउंडेशन किंवा जे आता ब्रिजेस बांधतो तसं करून किती मोठं प्लॅटफॉर्म तयार होईल. इथं अख्खी चाळीस एकर आहे ना, नाकच आहे. मग कोण म्हणाल की ते गव्हर्नर असेल, तिथं पहिलं काय गव्हर्नर राहायचं, ते असंच ते नंतर हे ब्रिटिश आले, मग त्यांनी तिथं आणला गव्हर्नर, गव्हर्नर झाला राज्यपाल, झालं की. मग आता महापौरचा बंगला जो आहे त्याचं स्मारक झालंच ना. शिवाजी महाराजांचं काय, त्यांच्यासमोर काय गव्हर्नर काय, गव्हर्नर दुसरीकडे बांधून द्या ना. आठ एकर त्याच्यासारखा स्पॉट नाही आणि तोच आयडियल स्पॉट आहे. कुठं आणणार मला सांगा? अठ्ठेचाळीस चाळीस एकर तुम्हाला मुंबईत कुठं मिळणार? चाळीस एकर काय करू शकणार नाही तुम्हाला सांगा.
अशी
स्मारकासाठी चाळीस एकर अपेक्षित आहे की आठ एकर? तुम्ही म्हणा चाळीस एकर अपेक्षित आहे की आठ एकर? अठ्ठेचाळीस एकर जमीन आहे
वा, चाळीस एकर काय गव्हर्नर द्यायची?
स्मारकासाठी नाही.
मग आठ एकर
महाराज साहेब, छत्रपती ताराराणीची समाधी बरेच वर्ष झालं उखडून ठेवलेली आहे, तर त्याचं पुनश्च बांधकाम वगैरे काय झालेलं नाही या संदर्भात.
नाही. त्याच्यात सांगतो ना, तर माझं जे कल्चरल डिपार्टमेंट ज्यांच्याकडे आहे, गजेंद्र सिंगजी शेखावत, त्यांच्याशी पण आपण बोललो आहे. आणि एन्व्हायरमेंटचे जे आहेत भूपेंद्र यादव त्यांची आपण मीटिंग लावणार आहोत संयुक्त. हे सगळे जेवढे विषय आहेत ना आर्किओलॉजिकल, हे ते सगळं, हे सगळ्यांचं हे करून करणं गरजेचं आहे.
आता पर्यटन मंत्री स्वतः आपल्या जिल्ह्यातले आहेत म्हटल्यावर काय होऊ शकतं का तिथं पर्यटन विकासासंदर्भात काय?
होऊ शकतं ना. शेवटी केंद्रातनं जा निधी जास्त पाहिजे तर केंद्रातनं.
छत्रपती शिवाजी महाराजच्या स्मारकाचा विषय तुम्ही आत्ता मगाशी जो बोलला, मग त्याच्यासाठीचा जो काही मागणी आहे तशी तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे किंवा वरती केंद्राकडे करणार आहात का, किंवा तसं काही बोलणं तुम्ही केली आहे केली आहे?
झाली की आता काय अजून काय, काल घोषणा पण केली, आता काय करायचं? आता कामाला सुरुवात करायची ना.
महाराज, अं, राहुल गांधींवरची जी का कारवाई सुरू आहे ईडीची हेरॉल्डच्या संदर्भात, हेरॉल्ड संदर्भात, हेरॉल्ड हेरॉल्डच्या संदर्भातली ती आकसाने सुरू आहे असं सुरू केलेलं आहे.
कसली आहे?
डेक्कन हेराल्डचं
प्रकरण
हम्म.
डेक्कन हेराल्डचं प्रकरण त्यांची ईडीने प्रॉपर्टी सीज केली.
काय तुम्ही म्हणायचं काय?
नाही, ती आकसाने सुरू आहे असं म्हणतात.
ॲक्च्युली प्रोसिजर आहे. तर तुम्हाला काय त्याचं तुमचं मत काय त्याच्यावर?
मला एक सांगा ना, आकसाने कसं होऊ शकतं? काहीतरी त्यात हे असणार ना, लॉजिक असल्याशिवाय होऊ श होणार आहे. मला सांगा, पोलीस पोलिसांकडे जर गेलो तर काय ना काहीतरी लॉजिक असतं ना. समजा मला तुम्हाला पैसे द्यायचे, मी गिल्टी असलो तरच तुम्हाला पैसे देणार ना, का नाही? तसंच आहे. हे हेरॉल्ड म्हणजे मोठं हेरॉल्ड आहे.
चल.